अखेर मंत्री धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. santosh deshmukh हत्या प्रकरणात गेल्या अनेक दिवसांपासून वाल्मिक कराडशी असलेल्या संबंधांमुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात होती. पण त्यांच्या राजीनाम्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाची एक मंत्रिपदाची जागा आता रिक्त झाली आहे. महायुतीच्या मंत्रिमंडळातला पहिला राजीनामा मुंडे यांच्या रूपानं दिला गेलाय. पण या जागेसाठी आता पक्षातच रस्सीखेच सुरू असल्याचं दिसतंय. धनंजय मुंडे यांचं रिक्त झालेलं मंत्रिपद नेमकं कुणाच्या पथ्यावर पडू शकतं, जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. धनंजय मुंडे यांच्या रिप्लेसमेंटमध्ये सगळ्यात पहिलं नाव आहे माजी मंत्री संजय बनसोडे यांचं. 2023 साली अजित पवार महायुतीमध्ये सहभागी झाले तेव्हा मंत्री संजय बनसोडे यांना क्रीडा मंत्रिपद देण्यात आलं होतं. यंदाच्या संभाव्य मंत्रिमंडळातही त्यांचं नाव होतं, पण त्यांना यंदा कुठलंही मंत्रिपद देण्यात आलं नव्हतं. 2019मध्ये बनसोडे उदगीर मतदारसंघातून निवडून आले होते. आमदार म्हणून निवडून येणं हीच त्यांच्यासाठी मोठी गोष्ट होती. पण महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये अनपेक्षितपणे राज्यमंत्रीपद त्यांना मिळालं. विशेष म्हणजे अजित पवार यांच्या बंडानंतर दुसऱ्यांदा त्यांना अचानक संधी मिळाली. पण यंदाच्या विधानसभेत विजयी होऊनही त्यांना मंत्रिपदापासून दूर राहावं लागलं. पण आता रिक्त झालेल्या मंत्रिपदावर बनसोडे यांची वर्णी लागणार का हे पाहावं लागेल. यामध्ये दुसरं नाव आहे ते म्हणजे अनिल पाटील यांचं. अमळनेरमधील आमदार अनिल पाटील यांना महायुतीच्या सरकारमध्ये मंत्रिपद मिळालं नाही म्हणून आपली नाराजी व्यक्त करण्यासाठी मंत्री असताना मिळालेली Y+ दर्जाची सिक्युरिटी त्यांनी नाकारली होती. पाटील यांच्याऐवजी भाजपचे संजय सावकारे यांना कॅबिनेट मंत्रिपदाची संधी देण्यात आली. मंत्रिपद नाही, किमान एखादं महामंडळ तरी मिळेल या आशेवर अनिल पाटील होते. पण अनिल पाटील यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याची नाराजी परवडण्यासारखी नसल्याचं लक्षात येताच अजित पवार गटाने आमदार पाटील यांची नाराजी उशिरा का होईना पण दूर करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना पक्षात संघटनात्मक जबाबदारी दिली गेली. जळगावसह धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याच्या पक्ष संघटनेचे प्रभारी म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी आहे. पण आता मुंडे यांच्या मंत्रिपदाची जागा रिक्त झाल्याने आमदार अनिल पाटील यांना ही संधी दिली जाऊ शकते असं बोललं जातं. या शर्यतीत प्रकाश सोळंके यांचं देखील नाव चर्चेत असल्याचं पाहायला मिळतंय. मंत्रिपदाची माळ ही त्यांच्याच गळ्यात पडण्याची दाट शक्यता वर्तवली जाते, कारण प्रकाश सोळंके यांनी नैतिकतेच्या आधारावर मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी भूमिका आधीच घेतली होती. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या संबंधावर त्यांनी आधीही टीका केली होती. मागच्या अनेक वर्षांपासून वाल्मिक कराड धाकशाही राबवतो असा आरोप त्यांनी केला होता. कराडला अटक करून मुंडे यांचं मंत्रिपद काढून घ्या अशी मागणी त्यांनी केली होती. ज्येष्ठ नेते असल्याने त्यांना हे खातं दिलं जाऊ शकतं अशीही शक्यता आहे. चौथं आणि महत्त्वाचं नाव आहे छगन भुजबळ यांचं. मंत्रिपद न मिळाल्यानं छगन भुजबळ प्रचंड नाराज झाले होते. जहा नाही चेना वहा नाही रेना असं वक्तव्यही त्यांनी केलं होतं. यावरून बरेच दिवस नाराजी नाट्य रंगलं होतं. पण आता धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर हे मंत्रिपद छगन भुजबळ यांना दिलं जाईल आणि त्यांचं राजकीय पुनर्वसन केलं जाईल अशी एक चर्चा आहे. धनंजय मुंडे यांना मंत्रिपद मिळाल्यानंतर छगन भुजबळ यांच्या भेटीला धनंजय मुंडे गेले होते. शेवटी अजित पवार याबद्दल निर्णय घेतील, आपण जरांगेंच्या विरोधात लढलो आणि त्याचं गिफ्ट आपल्याला मिळाल्याचं भुजबळांनी त्यावेळी म्हटलं होतं. धनंजय मुंडे यांच्या जागेवर ओबीसी नेत्याची रिप्लेसमेंट म्हणून भुजबळ यांना संधी मिळेल अशी दाट शक्यता आहे. शिवाय मुंडे यांनी अन्न आणि नागरी पुरवठा विभागाचा राजीनामा दिलाय. ते खातं मागच्या मंत्रिमंडळात भुजबळ यांच्याकडे होतं.
यामुळे या जागेवर भुजबळ यांची वर्णी लागू शकते. यामुळे भुजबळांची नाराजी देखील दूर होऊ शकते. यंदाच्या मंत्रिमंडळात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 10 मंत्रिपदं दिली गेली होती. यापैकी एक मंत्रिपद आता रिक्त झालंय. तर दुसरीकडे माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून केली जाते. दुसरीकडे आता राष्ट्रवादी बॅकफूटवर पडली असल्याने महायुतीमधून भाजप किंवा शिंदे गटाकडूनही या जागेसाठी दावा केला जाऊ शकतो. बीडच्या santosh deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव आलं तेव्हा गदारोळ माजला होता, कारण वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या मैत्रीचे किस्से जगजाहीर आहेत. त्यामुळे या प्रकरणी मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी सगळ्या स्तरातून वारंवार केली जात होती. पण प्रकरण सिद्ध झाल्याशिवाय राजीनामा घेणार नाही अशी भूमिका स्वतः अजित पवारांनीच घेतली होती. पण इतके दिवसांनी अचानक राजीनामा का दिला गेला? तर santosh deshmukh यांच्या क्रूर हत्येचे फोटो 3 मार्च रोजी सोशल मीडियावर व्हायरल केले गेले आणि राज्यभरात संतापाची एकच लाट उसळली. बीडमध्ये मार्केट बंद ठेवण्यात आलं, प्रकरण चिघळलं. यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मंत्री धनंजय मुंडे यांनी आपला राजीनामा सोपवलाय. फडणवीसांच्या दबावामुळे हा राजीनामा दिला गेला असल्याची एक चर्चा सुरू आहे. पण स्वतः मुंडेंनी मात्र वैद्यकीय कारणास्तव मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याचं ट्विट केलंय. यामुळे या ट्विटचीही सगळीकडे चर्चा केली जाते. पण आता मुंडेंचं मंत्रिपद संजय बनसोड, अनिल पाटील, प्रकाश सोळंके किंवा छगन भुजबळ यांच्यापैकी कुणाकडे जातं ते आता पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, हे मंत्रिपद कुणाला मिळू शकतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.